बोललो, चुकून बोललो. उद्धव साहेबांनी मला सांगितलं, काल परवापर्यंत उद्धव साहेबांचं नाव घेत होतास, परवांच्या दिवशी उद्धव साहेब तुझ्या बाजूला होते, तू दुसऱ्या पक्षात आहेस. आणि म्हणून सगळ्या पक्षाचे लोक परवाच्या दिवशी सभागृहामध्ये या विषयावरून वाद झाला. अशाच पद्धतीने एक आमदार मला बोलले, पेपरला थोडं वेगळं छापून आलं, त्यांनी सांगितलं की तू नाचू नको त्या सभागृहामध्ये. अरे होय, आम्हाला अभिमान आहे, आम्ही वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये नाचतो, आम्ही गणपतीमध्ये नाचतो, आम्ही शिमग्यामध्ये आमच्या ग्रामदैवताची पालखी खांद्यावर घेऊन नाचतो. मी तर माझ्या दसऱ्यामध्ये शारदा देवीच्या दरबारामध्ये धोतर पगडी आणि उघड्या अंगानं सर्वसामान्य माणसासारखा नाचतो, याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं प्रत्येक जाती धर्माच्या माणसाबद्दल टिंगलटवाळी हेटाळणी करणं, अशा माणसांना जवळ करण्याच्या ऐवजी इथं गीते साहेब आहेत आणि दुसरा माझा जिगरबाज कसं मित्र संजय कदम आहेत, यांच्या पाठीमागं उभं राहा हे आव्हान करतो, ही विनंती करतो.